उपोषण आंदोलनाच्या जागेसाठी आमरण उपोषण. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर उपोषण आंदोलन. जिल्ह्यातील अवैध धंद्यांसह 11 आझाद हिंद राष्ट्रीय अल्पसंख्याक व समाजवादी यांचा संयुक्तरित्या एल्गार. बुलढाणा. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील 11 ज्वलंत नागरी समस्यांसाठी समाजवादी जिल्हा उपाध्यक्ष सय्यद युसुफ यांनी प्राथमिक टप्प्यातील आमरण उपोषण आंदोलनाला आज जिजामाता स्टेडियमवरील प्रांगणात 22 मार्चपासून सुरुवात केली आहे. सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी आंदोलन, उपोषण, सत्याग्रह करणाऱ्यांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन उपोषण करण्यास घालण्यात आलेली बंदी त्वरित उठवावी. जिल्हाधिकारी तथा प्रशासकीय कार्यालयांना लागून राजेरोसपणे सुरू असलेले जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करावे. शहराच्या ठिकाणी प्रत्येक चौकात महिलांना मोफत शौचालय, प्रसाधनगृहाची व्यवस्था करावी. गहाळ झालेला मुलामुलींचा शोध लावावा. जिल्ह्यातील क्राईम रेट कमी करावा. उपवनसंरक्षक कार्यालयातील गैरकारभाराची चौकशी करावी. अनधिकृत रेती वाहतूक बंद करावी. सामाजिक कार्यकर्त्यांवरील खोटे गुन्हे त्वरित वापस घ्यावे. यासह ज्वलंत नागरी समस्यांसाठी आझाद हिंद शेतकरी संघटना, अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटना, समाजवादी पार्टी, रमाई ब्रिगेड, किसान ब्रिगेड, आझाद हिंद महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनामार्फत शासनाला यापूर्वी निवेदन सादर केलेले आहे. परंतु निवेदनातील मागण्यांची पूर्तता न झाल्यामुळे 22 मार्च 2025 पासून आझाद हिंद शेतकरी संघटनेचे सय्यद युसुफ यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सदर आमरण उपोषणाला आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशचंद्र रोठे पाटील, प्रदेश महासचिव संजय डोले, समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष याकूब खा पठाण, अल्पसंख्याक पिछडा वर्गचे प्रदेशाध्यक्ष त्या शेख सईद, रमाई ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष सुरेखाताई निकाळजे, आझाद हिंद महिला संघटनेच्या पंचफुलाबाई गवई आदींनी उपोषण मंडपाला भेट देत पाठिंबा जाहीर केला आहे. तर 48 तासात मागण्यांची पूर्तता न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
जिल्ह्यातले अवैध धंदे बंद झाले पाहिजे, महिलांना शौचालयाची, प्रसाधनगृहाची व्यवस्था करावी. यासह प्रमुख मुंगना आमचा मुद्दा असा आहे की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनासाठी, आमरण उपोषणासाठीची जागा अलॉट करून देण्यात यावी. ही जी जागा आहे या ठिकाणी उपोषणकर्त्यांना कोणतीही सुविधा नाही. या ठिकाणी उपोषणकर्त्यांना पिण्याचे पाणी नाही, शौचालय नाही, त्यांच्यावर वेळप्रसंगी हल्ला झाल्यास कोणतीही सुरक्षा या ठिकाणी नाही. म्हणून शहरवासियांच्यातर्फे बुलढाणा शहरातल्या आंदोलनकर्त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागा अलॉट करून देण्यात यावी, मोजून देण्यात यावी, त्याची नियमावली मेमोरंडम बनवण्यात यावं. यासह जर तुम्ही वाहतुकीला अडथळा निर्माण होत असेल म्हणून तिथलं जर आंदोलनकर्त्यांना इकडं बसवत असाल तर शहरात खुलेआमपणे अवैध धंदे वरलीचे दुकानं सुरू आहे, त्याच्यामुळं वाहतुकीला अडथळा निर्माण होत नाही का, ते का बंद केल्या जात नाही? यासह जिल्ह्यातील 11 ज्वलंत समस्यांना घेऊन आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केली. शासन प्रशासनाने 48 तासात त्याची दखल घ्यावी, अन्यथा याच्यानंतर आम्ही आंदोलन तीव्र करू, हा इशारा आम्ही या उपोषणाच्या माध्यमातून शासनाला प्रशासनाला देत आहोत.